नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. फ्रेंड्स, काही लोकांचा असा गैरसमज असतो की इज्जत फक्त पैशाने श्रीमंत असणाऱ्या लोकांनाच मिळत असते, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याजवळ जर चांगले संस्कार असतील, आपले वागणे जर चांगले असेल तर आपल्याला देखील इतरांच्याकडून इज्जत मिळू शकते. बऱ्याच लोकांची अशी तक्रार असते की त्यांची इज्जत इतर लोकांच्यामध्ये कमी झालेली आहे, की मला कोणी इज्जतच देत नाहीये असं ते म्हणत असतात. हे असं होत असतं कारण आपण आपल्या वागण्यामध्ये देखील काही चुका करत असतो आणि म्हणून लोकांच्या नजरेत आपली इज्जत कमी होत असते. म्हणून इतर लोकांनी जर तुमची इज्जत करावी असे तुम्हाला वाटत असेल तर वागण्यामध्ये असे बदल करा की मग सर्व लोक तुमच्याकडे स्वतःहून येतील आणि तुम्हाला इज्जत देतील. आणि म्हणूनच मी आज वागण्यामध्ये कोणते बदल करायचे आहेत जेणेकरून लोक तुमची इज्जत करतील त्याचे नियम सांगणार आहे. ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. चला तर मग सुरुवात करूया. नियम नंबर 1, स्वतःची इज्जत करायला शिका. दुसऱ्यांनी आपली इज्जत ठेवावी अशी अपेक्षा करण्यापूर्वी आपल्याला स्वतःची इज्जत करता आली पाहिजे. आपल्याजवळ असलेल्या चांगल्या गोष्टींना आपल्याला महत्त्व देता आलं पाहिजे. आपल्या वेळेला आपल्याला महत्त्व देता आलं पाहिजे. सतत कधीही कोणासाठी अवेलेबल राहू नका. आपण इतरांना मदत करण्याच्या दृष्टीने ते बोलावतील तेव्हा जात असतो आणि इथेच तर मग आपण आपली इज्जत गमावून बसतो. मग त्या लोकांना असं वाटू लागतं की याला काही कामच नाही येत वाटतं, म्हणून तो माझ्यासाठी सतत अवेलेबल असतो. कारण या जगामध्ये सहज मिळालेल्या गोष्टींची किंमत कधीच नसते, पण ज्या गोष्टी कष्टाने मिळत असतात त्याची किंमत जास्त असते. जर समजा आपल्या जवळच्याच एका व्यक्तीने आपल्याला फंक्शनला बोलावलेले नसेल आणि ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असली तरी तिला तुम्ही तुम्हाला फंक्शनला का बोलवलं नाही असं विचारू नका, कारण यामुळे लोकांच्या मनात तुमची इज्जत कमी होऊ शकते. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही स्वतःची इज्जत करायला शिका. नियम नंबर 2, आपले दुःख इतरांना सांगू नका. मित्रांनो, आपल्या अडचणी, आपल्या वेदना, आपले दुःख हे आपण इतरांना आपले मन हलके व्हावे यासाठी सांगत असतो, परंतु आपण ज्यांना या गोष्टी सांगत असतो ते कधीही 100% आपले नसतात. कधी कधी इतर लोक आपल्या दुःखाला समजावून घेण्याऐवजी त्याची चेष्टा करतात.
आणि सगळीकडे सांगत फिरतात. त्यामुळे आपल्या कोणत्याही गोष्टी पर्सनल राहत नाहीत. आपल्या दुःखाची चेष्टा बनते, त्याची मजा बनते आणि मग आपली इज्जत इतरांच्या नजरेत कमी होते. म्हणून आपल्याला कितीही दुःख असलं तरी चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा आणि शांत राहा, जेणेकरून समोरच्याला आपलं दुःख कळता कामा नये. नियम नंबर 3, तुम्ही असे वागा जसे वागणे तुम्ही दुसऱ्यांच्याकडून अपेक्षित करत असता. जर तुम्ही कोणासोबत रागाने बोलला तर दुसरे सुद्धा तुमच्यासोबत रागानेच बोलतील. जर तुम्ही कोणाचा तिरस्कार केला तर दुसरे लोक देखील तुमचा तिरस्कारच करतील. जर तुम्ही इतरांचा अपमान केला तर इतर लोक देखील तुमचा अपमानच करतील. म्हणून लोकांसोबत प्रेमाने वागा. आपले वागणे असे ठेवा की ज्यामुळे इतरांना आनंद होईल. तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये इतरांबद्दल आदर दिसला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी या सर्व गोष्टी इतरांसाठी कराल ना, त्यावेळेस इतर लोक देखील तुमच्यासोबत तसंच चांगलं वागतील. नियम नंबर 4, आरसा जसा असतो तसे आपले वागणे पाहिजे. मित्रांनो, आरसा हा पारदर्शक असतो, त्याच्यामध्ये आपण जसे आहोत तसेच समोर देखील दिसत असते. म्हणून इतरांच्या समोर देखील तुम्ही जसे आहात तसेच दाखवा. उगाच मोठेपणाचा दिखाऊपणा करू नका, कारण दिखाऊपणा हा खूप कमी काळ टिकतो आणि ज्यावेळी दिखाऊपणाची रियालिटी सर्वांसमोर उघड होते ना, त्यावेळी दिखाऊ माणसाची इज्जत कमी व्हायला एक क्षणही लागत नाही. म्हणून आपल्याकडे जे आहे तेच इतरांना दाखवा. आपण खरंच काय आहोत तेच इतरांसमोर प्रेझेंट करा. म्हणजेच यामधून तुमचा प्रामाणिकपणा लोकांना दिसून येईल आणि इतरांच्या नजरेत तुमची इज्जत आणखी वाढेल. नियम नंबर 5, इतरांना वेळ द्यायला शिका. इतरांच्या नजरेत आपली इज्जत वाढवण्यासाठी त्यांना वेळ देणे खूप इम्पॉर्टंट असते. मित्रांनो, कधी कधी काही व्यक्तींना पैशांपेक्षा देखील मानसिक आधाराची खूप आवश्यकता असते. अशा वेळी नक्कीच आपण त्या व्यक्तीचा मानसिक आधार बनलं पाहिजे. इतरांना आपण ज्यावेळी वेळ देतो त्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीमध्ये कोणते चांगले गुण आहेत आणि कोणते वाईट गुण आहेत ते कळते. त्यावेळी तुम्ही त्यांच्या चांगल्या गुणांचे कौतुक करा, जेणेकरून त्या व्यक्तीला चांगल्या गोष्टी करण्यासाठी अजून इंटरेस्ट येईल. फॉर एक्झाम्पल, समजा एखाद्या पर्सनला ड्रॉइंगची खूप आवड असेल तर तिचे ड्रॉइंग बघून तुम्ही तिचे कौतुक करा, म्हणजे ती पर्सन ड्रॉइंगमध्ये अजून इंटरेस्ट घ्यायला सुरुवात करेल. आपण कौतुक केल्यामुळे ती व्यक्ती मोटिवेट होत असते आणि ज्यावेळी हे मोटिवेशन मिळाल्यावर ती व्यक्ती सक्सेस होते त्यावेळी आपली इज्जत देखील त्या व्यक्तीच्या मनात खूप मोठी होत असते. आणि म्हणून इतरांना वेळ देणे ही एक खूप मौल्यवान गोष्ट आहे. नियम नंबर 6, इतरांचं ऐकून घ्यायला शिका.
समोरची पर्सन आपल्याशी काय बोलत आहे ते व्यवस्थित ऐकून घ्या. जर आपण व्यवस्थित ऐकून घेत असलो तर त्यामुळे समोरच्याची इज्जत राखली जाते. एखाद्या व्यक्तीचे म्हणणे आपल्याला जरी पटत नसले तर त्यावेळी आपण समोरच्याला सरळ सरळ इग्नोर करतो, पण असं करू नका. फक्त त्या व्यक्तीला काय म्हणायचं आहे ते व्यवस्थित ऐकून घ्या, म्हणजे नेक्स्ट टाइम ती व्यक्ती देखील तुमचे म्हणणे व्यवस्थित ऐकेल आणि त्यामुळे इतर लोक देखील तुमची इज्जत करतील. नियम नंबर 7, इतरांचा आदर करायला शिका. Friends, give respect and take respect. याप्रमाणे तुम्हाला जर इतरांच्या नजरेत इज्जत हवी असेल तर तुम्हाला इतरांचा आदर करता आला पाहिजे. तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये इतरांविषयी आदर दिसला पाहिजे. नियम नंबर 8, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करा. आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी त्यामध्ये आपल्याला काही जबाबदाऱ्या असतात. त्या जर आपण व्यवस्थित पूर्ण केल्या तर एक जबाबदार व्यक्तिमत्व असं इतर लोक आपल्याला कन्सिडर करत असतात आणि अशा जबाबदार व्यक्तिमत्वाची इज्जत ही सर्वांच्या नजरेत नेहमी चांगली असते. नियम नंबर 9, पर्सनॅलिटी मेंटेन करण्याकडे लक्ष द्या. फ्रेंड्स, इतरांकडून इज्जत मिळवण्यासाठी पर्सनॅलिटी मेंटेन असणं खूप इम्पॉर्टंट असतं. यामध्ये आपल्या बिहेवियरसोबतच ड्रेसिंग सेन्स मेंटेन करणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. आपण आपल्या बजेटनुसार नीटनेटके कपडे घाला, एक चांगली हेअरस्टाईल मेंटेन करा. जेव्हा आपण इतरांसोबत बोलत असतो त्यावेळी बॉडी लँग्वेजला पण मेंटेन करायला शिका. आपली चालण्याची पद्धत, आपले एक्सप्रेशन्स व्यवस्थित असले पाहिजेत यावर लक्ष ठेवा. म्हणजेच ज्या व्यक्तीची पर्सनॅलिटी मेंटेन्ड असते आणि चांगली असते तिला इतर लोक जास्त इज्जत देत असतात. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.